पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनाच्या आधारे लोकशाहीमध्ये आम्हाला सर्वांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार बजावत असताना मावळ लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींना तसेच युवक वर्गांना एक चांगल्या दृष्टिकोनातून विचार करून आपलं पवित्र मतदान आज या ठिकाणी करावे.
आपल्या शहरातील नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
शहरातील सर्व नागरिकांनी प्रामाणिकपणे लोकशाहीच्या पद्धतीने जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार, तो हक्क बजावत असताना देशाच्या दृष्टिकोनातून विचार करून सर्व तरुण युवक युवकांनी मतदान करावे.